आज आपण आलेलो आहोत बोरीबेल येथे आणि हे माळ जे आपण बघतो टोमॅटो हे खळदकरांचे आहे. तर या टोमॅटोला आपण हायसेलमधून मास्टर नावाचं औषध मारण्यासाठी दिलेलं होतं आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला हा रिझल्ट आलेला आहे. तर आपण इथं बघू शकतो, हा टोटल 50 दिवसांचा प्लॉट आहे आणि 50 दिवसांमध्ये यांना रिझल्ट आलेला आहे असा एक छान पद्धतीचा. हे पान आपण बघू शकतो, पानांवरती अगदीच पाने तरतरीत आहेत, फळे खूप प्रमाणात लागलेले आहेत, फळांचं प्रमाण अतिशय छान आहे, फळांवरती ग्लेजिंग आहे, एकदम चकचकीतपणा आहे, रोगप्रतिकारशक्ती एकदम जास्त आहे झाडाची, झाडाला कुठल्याही प्रकारचा रोग आलेला नाही आहे आणि त्याच्यामधून त्यांना हा रिझल्ट आलेला आहे. तर आपण बघत होतो हे मेघदूत जातीचं टोमॅटो आहे आणि झाडांची उंची जवळपास 4 फुटांपर्यंत वाढलेले आहे. अतिशय चांगला रिझल्ट आहे, शेतकरी याच्यावरती खुश आहेत. आणि आत्ता जे आपण बघतोय इथं कंट्रोल आहे, इथं हायसेलचं कोणतंही औषध मारलेलं नाही, जे रासायनिक त्यांचं नेहमीप्रमाणे ते मारतात त्या रासायनिकवर तो त्यांना आलेला रिझल्ट आहे. इथं एकदमच झाडाला विकनेसपणा आहे, झाडाची उंची कमी आहे, ग्लेजिंग नाही आहे जास्त, सेटिंग नाही आहे, फुले व्यवस्थित नाही आहेत, फळे व्यवस्थित नाहीत, झाडावर थोडंसं रोगाचंही प्रमाण आहे. तर हा आता आपण दोन्हीमधला फरक पाहिलेला आहे.